आणि कॅमेरा दिसतोय तुम्हाला पाठीमागे. सकाळ सकाळ चाललेलं आहे माझं गणपती बाप्पाची तयारी. सगळं फुलं काय असेल ते सगळं सामान येऊन बाथरूममध्ये टाकलं आहे आणि <laughs> स्वच्छता चालली आहे माझी. आत्ताच आंघोळ झाली, देवपूजा झाली. इकडे तुळशीला देवपूजा वगैरे करून झाली सगळी आणि गणपतीची तयारी चाललेली आहे. तर काय काय हलवलं आहे हॉलमधलं सगळं. हॉल सगळा इकडे रिकामा केला आहे आणि एका साईडला तिकडे ठेवलं. सरांना आजपासून सुट्टी लागली, सर आहेत घरात. नितीश आलाय रात्री, काल दुपारी आला नितीश, 2 वाजता आला अचानकपणे. आज येणार होता तो, कालच आला. आणि हॉल असा बघा रिकामा रिकामा केलाय. ही आहे बाप्पाच्या तयारीची, बाप्पा येण्याची तयारी चाललेली आहे, म्हणून मग हॉल बिल सगळा रिकामा केला. आणि इकडे हे दिसतंय ही फुलं, ही बाजारात आता खूप आलेली आहेत ही रान फुलं. आणि ही इकडे गणपतीला मानाची फुलं आहेत ही. इकडे ही गणपतीजवळ ठेवतात आणि ही एक, त्यामुळे आता ही मी आता ग्लासमध्ये पाण्यात भरून ठेवले आणि मग नंतर डेकोरेशन झालं की तिच्या जवळ ठेवायचं आहे तिकडे. अशी तयारी चाललेली आहे. नाश्ता झालेला तो आता खायचा आहे, करून झाला आहे तो खायचा आहे. इकडे तर सगळं स्वच्छ फुलं वगैरे सगळी स्वच्छ केली. आजच सगळं स्वच्छता कसं आदल्या दिवशी बरं वाटते मला स्वच्छ केलं की, म्हणून मग ते इकडे सगळे कपडे धुवून टाकलेले, इथे सगळी फुलं धुवून सुकायला ठेवले. ते आता संध्याकाळपर्यंत इथेच ठेवायची, नंतर मग संध्याकाळी आत घेऊन आज डेकोरेशन करायचं आणि आजच गणपती आणणार आम्ही, कारण उद्या सकाळी मग लवकर पूजा करायला होते, त्यामुळे मग मी आदल्या दिवशी गणपती घेऊन येतो. तर आज संध्याकाळी मग गणपती आणायला जायचं, तोपर्यंत ही सकाळची सगळी स्वच्छता करून झालेली आहे. बघा तर कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला.
आणि मग पाटावर चौरंग ठेवतो.
हा, हे इथंच ठेवायचं. हे आहे ना, हे पाट घेऊन यायचा.
हो चालतंय.
बरोबर होतं. तसं पण
गणपतीच्या डेकोरेशनची तयारी चाललेली आहे.
काढा.
काय काय भरून ठेवलेलं ते आत्ता बाहेर काढायचं चाललेलं. हे व्यवस्थित धुवून स्वच्छ करून पोत्यात भरून ठेवलेलं मागच्या वर्षी, ते आता खाली बाहेर काढलं. हे आज दिवसभर आता असं चालू असणार आहे काम आमचं.
तो बांधलेलाच आहे.
फक्त मागचं लावा अगोदर, हे लास्टच लावा.
ना.
ते दोन दोनच केले पीस.
ते जसं होतं ना लावलेलं तसंच ठेवलंय ते लांब लांब पीस तसे, फक्त ते वरचे जोडायचे आहेत आता.
हे बरोबर असं केलं बरोबर.
जास्त केले नाही, तोडले नाही. त्या कडेलाच बांध, ते तिथेच बांध रे. हा सेंटरला ते राहू दे तिथे. नाही दिसणार ते अजूनही आणणार दिसलं तरी काय मजा नाही.
अरे तो तसं दिसणारच आहे नक्षत्र ते.
काय जरी केला
धरून बघा, ते डबल केलं तरी चालतंय तिकडे.
धरून काय बघ.
धर की, डबल केलं तरी चालतंय की, तू धर तरी ना. हा असं पण छान दिसतंय बघ. आणि ते तिथे मध्ये हे करायचं रे एक असं. बघ तरी तू.
वाकडी झाली.
सगळ्या सुतळ्या कामाला आल्या, कट करून ठेवलेल्या.
ते ह्याला नाही लावलं पाहिजे.
आता पण बाजारात आणि काय काय फायनल फायनल चालली की. रेडी? लाईट चालू कर की जरा, ते दिसत नाही. अशी लाइटिंग लावून झाली, बघितली बरे वाटे ना. परत आता काढली आणि परत आता अशी सोडायची चाललेली आहे खाली.
नाही नाही, हाय तशी इथे अशीच येणार नक्षत्र ह्याच्या खाली. इथे पडलेलं आहे ना तशी यायला पण अशीच पाहिजे.
अशी येणार ना ते.
दोरी.
दिसतंय.
हे आता भारी झालं बघ, मस्त झालं ते.
बरोबर.
आणि अजून गणपती ठेवल्यावर कळणार ना सोना.
टेबल ठेवला आणि बेस तरी चांगला झाला, एवढं करू शकतो.
हा.
झालं असं बस मस्ती.
मागोमागे अजून मागे घेते प्लायो,
काय
मग ते
कारण पाट मग.
नाही, खूप झालं मग. आणि मग एवढ्या जागेसाठी जर ठेवणार तुम्ही कशाला पाहिजे?
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
तेच सांगते काढा.
हो,
नाही, तिकडून खाली टाक ते.
डिझाईन बरोबर.
पण तो
काय आणून ठेवून म्हणलीस तू?
बंद करा.
लाईटी लागले का सगळे?
हो हो.
ये ना, नको.
बरोबर आहे.
आता जरा ह्याच्यामुळे स्पेस जास्त झाला.
बेंच खालती खालती.
मागे घे मागे.
मधोमध ठेव. आणि अजून तिकडे अजून एक आहे की ग्लास.
तसं असेल ते कसं मोठे होतं.
हां मस्त आहे तो येल्लो कलर.
पण ते एक लेवल बरं वाटत नाही का तसं?
नाही नाही, तसंच टप्पे असलेले चांगलं.
अजून आहेत ना ते, अजून दोन ग्लास आहेत ना?
ते बाजूला.
नाही, पुढे ठेवलं तरी चालतंय ते.
मग ते खाली ठेवलंय, ऑरेंज येलो वाले वर ठेवलंय. ते सुकलंय मम्मी.
पाणी जरा पाहिजे. पाणी आहे का?
पाणी ओतलेलं आहे सगळ्या ग्लासमध्ये.
आणि जरा पाणी मारायला पाहिजे त्याच्यावर.
कुठलं
अजून एक बेडशीट नाही.
ते दिस ते करते. अजून काय आहे त्या ते सुपाऱ्या ते त्या गणपतीजवळच ठेवायचे तिथे. आणि ती पेंडी बांधायची दुर्वाची.
डेकोरेशन करून दमलेले मेंबर. <laughs> काय हो, डेकोरेशन करून दमलेले मेंबर. एक वेळचं झालं आणि आता आम्ही जाणार आहे गणपती आणायला. तयारी करून 4 वाजता निघणार आहे. तोपर्यंत सगळं आता रेडी झालेलं आहे, फक्त गणपती बाप्पा आणून ठेवायचे काम आहे.